हरभट रोड सांगली येथील यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीच्या आरवाडे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, शेठ रवी गोसलिया नूतन marathi Vidyamandir, Rajiv Kore bright future public school आणि जिनियस पब्लिक स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली जिल्ह्यात प्रथमच शिक्षणाची आनंदनगरी ह्या विद्यार्थ्यांच्या बौद्धिकतेला वाव देणारा मेळावा आरवाडे हायस्कूलच्या क्रीडांगणावर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मनपा शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी रामचंद्र टोणे व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. विद्यार्थी आणि शिक्षकांनी गणित, विज्ञान, तंत्रज्ञान अशा विविध विषयावर बनवलेल्या दर्जेदार शैक्षणिक साहित्याचे प्रदर्शन तसेच खमंग पदार्थांची खाद्यजत्रा, शिक्षक पालक विद्यार्थी सुसंवाद याने ही आनंदनगरी भरून गेली होती. तारांगण, आर्ट क्राफ्ट आणि पक्षी निरीक्षण हे या प्रदर्शनाचं आकर्षण ठरलं. सांगली शहर आणि परिसरातील शाळांची मुले, शिक्षक आणि पालक या मेळाव्यात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रमुख अतिथी समित कदम आणि रामचंद्र टोणे यांनी संस्थेच्या या उपक्रमाचे कौतुक करून सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली. यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे यांनी प्रास्ताविकामध्ये संस्थेतील विविध उपक्रमांची माहिती दिली. तर संस्थेचे समन्वयक अर्जुन कोळी यांनी आपल्या भाषणात आनंदनगरीची संकल्पना स्पष्ट केली. संस्थेचे सचिव अस्लम फरास यांनी आभार मानले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष हनुमंतराव पवार, संचालक शरद आपटे, सुभाष कदम, सुजाता तांबट, गजानन शिंदे, प्रकाश पाटील, सहसचिव सुवर्णा बरगाले, सर्व विभागाचे मुख्याध्यापक, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
तर आजच्या तारखेला ह्या ठिकाणी एवढे सगळे स्टॉल्स असणं हे फार कठीण आहे. म्हणून मी त्या ठिकाणी कोरे मॅडमला विचारलं की हे कुठनं आले, तर राज्य शासनाच्या कुठल्या योजनेत नाही या ठिकाणी असं सगळे आहे. तर त्यांनी सांगितलं अजिबात नाही, हे स्टॉल्स आपण त्या ठिकाणी जे आय पी इथल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या शिक्षकांनी केले. मी आज व्यासपीठावर मनापासून त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं आणि त्यांच्या शिक्षकांचं, की ज्यांनी कष्ट घेऊन ह्या पद्धतीचे स्टॉल्स त्या ठिकाणी केलेले आहेत, जेणेकरून इतर शाळेच्या विद्यार्थ्यांना आणि मुलांना स्टॉल्सचा फायदा घेता येईल आणि त्या जगाच्या वाढत्या स्पर्धेमध्ये त्यांना टिकता येईल. अशा अनेक गोष्टी आहेत. मला तुमच्या सगळ्यांशी संवाद साधायला आवडेल, परत आज वेळ कमी असल्यामुळे मी परत आपल्या सगळ्यांशी बोलायला येईल. मात्र मी संस्थेशी नेहमी संपर्कात राहणार आहे. कोरे मॅडमचं एक आहे, ते सातत्यानं बघतोय, एखादी गोष्ट त्यांनी जिद्दीनं घेतली करायची तर त्या निश्चित करतात. त्यामुळे तुम्हाला कुणाला आता काळजी करायची गरज नाहीये. जे काय आम्ही सांगितलं त्यातलं शब्दांशब्द त्या करून येणार आमच्याकडनं. त्यामुळे बोलताना विचार करून सांगावं लागतं की मी काय करायचं. त्यामुळे मी निश्चितरित्या त्या शाळेच्या इतर गोष्टींमध्ये नक्की फरक दिसेल. दोन हजार सव्वीसचा जो तुमचा कार्यक्रम असेल त्यामध्ये मी वेळ मिळाला तर मी नाही आलो तर मॅडम मात्र घोषित करतील की जे आश्वासनं मी आज या व्यासपीठावर दिली ती मी पूर्ण केली.
त्यामुळे मी या ठिकाणी कोरे सरांना सांगेन की तुम्ही या बाबतीत वैयक्तिक लक्ष घालून आपण या संस्थेला जी काय मदत करता येईल निश्चित करू. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील इतर अशा चांगल्या शाळा असतील ज्यांना या आपल्या विविध गोष्टींची मदत आहे, नक्की करू. आणि भविष्यामध्ये येणारा काळ, येणारी पिढी घडवतोय आपण, या मुलांच्यामध्ये एखादा सचिन तेंडुलकर सारखा क्रिकेटर बघतो, एखादा चांगले.
नमस्कार. यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीने आज शिक्षणाची आनंद नगरी हा अतिशय स्तुत्य असा शैक्षणिक उपक्रम संस्थेच्या क्रीडांगणावरती घेतलेला आहे. या उपक्रमामध्ये सांगलीच्या गणपतराव आरवाडे हायस्कूल, त्याचबरोबर नूतन marathi विद्या मंदिर, genius public school, Rajiv Kore bright future public school या आमच्या विविध शाखांच्या मुलांनी आणि शिक्षकांनी सहभाग घेतलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटन आदरणीय समितदादा कदम, जनसुराज्य पक्ष युवा नेते यांच्या हस्ते झा-, संपन्न झालेलं आहे आणि या शिक्षणाच्या आनंद नगरीच्या एक्झिबिशनची सुरुवात अतिशय आनंदमयी वातावरणामध्ये सुरू झालेली आहे. सांगली नगरपालिका क्षेत्र आणि सांगली जिल्ह्यातील विविध शाळांना आम्ही या उपक्रमाच्या भेटीसाठी इथे इन्व्हाइट केलेलं आहे आणि त्यातून आज सकाळपासून उद्घाटन झाल्यापासून साधारण पंधरा ते वीस शाळांच्या मुलांनी आणि त्यांच्या शिक्षकांनी आज या शिक्षणाच्या आनंद नगरीला भेट दिलेली आहे आणि अतिशय उत्साही वातावरणामध्ये वेगवेगळे उपक्रम या मुलांना बघायला मिळालेले आहेत. माझ्या या संस्थेच्या सर्व शाखाच्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी मिळून अनेक प्रोजेक्ट्स बनवलेले आहेत, अनेक मॉडेल्स बनवलेली आहेत जी खरोखर बघण्यासारखी आहेत आणि त्या मॉडेल्सचं एक्सप्लेनेशन आणि प्रेझेंटेशन माझे विद्यार्थी या सर्व आलेल्या व्हिजिटर विद्यार्थ्यांना देत आहेत.